नमस्कार मित्रांनो, the rice career academy मध्ये तुमचं स्वागत आहे. या ठिकाणी आपण सिरीज सुरू केलेली आहे टीईटी दोन हजार तेराचं प्रश्नपत्रिका विश्लेषण. आजच्या या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत मराठी या भाषेचं विश्लेषण. तर चला पाहूयात. या ठिकाणी पहिल्यांदा मराठी भाषेमध्ये प्रश्न दिलेला आहे एका पॅरेग्राफवरती, म्हणजे उतारा दिलेला असतो आणि त्या उतार्यावरती चार प्रश्न दिलेले असतात उतार्याखाली, ते तुम्हाला सोडायचे असतात. त्याच पद्धतीने चार प्रश्न असतात ते कवितेवरती असतात. या अशा प्रकारे एक आठ प्रश्न, एक उतारा आणि एक कविता यावरती या ठिकाणी प्रश्न असतात. तर आता हे चार प्रश्न आपण या ठिकाणी सोडून घेणार नाहीयेत. तुम्ही उतारा वाचायचा आणि त्यानंतर त्याच्या खालचे प्रश्न तुम्ही सोडवायचे. फक्त एवढं सांगेल की उतारा ज्यावेळेस असेल किंवा कविता असेल त्यावेळेस फक्त उतारा वाचत असताना त्याचा मतितार्थ काय आहे किंवा त्या ठिकाणी महत्वाच्या घडामोडी किंवा महत्वाच्या गोष्टी त्यात काय सांगितलेल्या आहेत हे तुम्हाला वाचन करत असताना लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत. तर या ठिकाणी आपण एक ते चार हे प्रश्न आपण या ठिकाणी स्किप करणार आहोत. त्यानंतर पाचवा प्रश्न, या ठिकाणी मराठी भाषेमध्ये पाचवा प्रश्न विचारलेला आहे, महानायक संभाजी पानिपत या कादंबरीचे लेखन कोणी केलेलं आहे? बघा या ठिकाणी प्रश्न विचारलाय लेखक आणि त्यांचं साहित्य यावर. आता विविध प्रकारचे या ठिकाणी चार लेखकांची नावे दिलेली आहेत, त्यापैकी कोणी लिहिलेलं आहे? तर चला या ठिकाणी पाहू. रणजित देसाई हे जे आहेत यांचं कुठल्या कादंबऱ्या आहेत? स्वामी, श्रीमान योगी, पावनखिंड आणि राधेय. कर्णाच्या जीवनावर आधारित अशी राधेय ही कादंबरी आहे. रणजित देसाई यांचे या ठिकाणी आहेत. विश्वास पाटील, विश्वास पाटील यांनी काय केलेलं आहे? पानिपत, झाडा झडती, महानायक अशा या आणि बऱ्याच कादंबऱ्या त्यांनी लिहिलेल्या आहेत. शंकर पाटील यांना आपण का कथाकार म्हणून पण ओळखू शकतो. या ठिकाणी त्यांनी बरंच या ठिकाणी लेखन केलेलं आहे. त्यातल्या काही या ठिकाणी कथा किंवा कादंबऱ्या घेतलेल्या आहेत, जसे की टारफुला, पाऊलवाटा, पिंजरा या पद्धतीचं त्यांचं लेखन साहित्य आहे. शिवाजी सावंत यांना सर्वजण ओळखत असतील. या ठिकाणी छावा, युगंधर, मृत्युंजय आणि लढत या पद्धतीचे त्यांनी कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. आपल्याला या ठिकाणी प्रश्नात काय दिलेलं होतं की महानायक संभाजी पानिपत, तर हे कोणी लिहिलेलं आहे? पानिपत या ठिकाणी विश्वास पाटील. म्हणून आपल्या या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. चला आता पुढील प्रश्न आपण पाहूयात. प्रश्न क्रमांक सहा काय दिलेला आहे? रोज कुठल्या तरी फॅक्टरीतला पाचवा भोंगा वाजत असे या वाक्याचा काळ ओळखा. बघा आता या ठिकाणी एक वाक्य दिलेलं आहे आणि त्या वाक्याचा तुम्हाला काळ ओळखायचा आहे. खाली पर्याय दिलेले आहेत रीतिवाचक वर्तमान काळ, रीती भविष्यकाळ, रीती भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ. आता हा प्रश्न आहे व्याकरणातली काळ या घटकावरील आणि त्यातल्या त्यात विचारलंय काय या ठिकाणी रीती. रीतीवरून तुम्हाला आहे ना भरपूर वेळेस कन्फ्युज होतं, पण आज आपण पाहणार आहोत रीती वर्तमान काळ असेल, भूतकाळ असेल किंवा भविष्यकाळ, हे तुम्हाला एकदम सोप्या रीतीने तुम्हाला ओळखता येतील. पाहूया या ठिकाणी समजा रीती वर्तमान काळ जर असेल, रीती वर्तमान काळ असेल तर त्याच्या शेवटी काय असणार आहे? असतो, असती किंवा असतात.
या पद्धतीचा असणार. रीती भूतकाळ जर असेल त्यावेळेस काय असणार आहे? असे किंवा असू या या दोघांपैकी काहीतरी येणार. रीती भविष्य काळामध्ये काय येणार आहे? तर जाईल किंवा जातील. हे या ठिकाणी तुम्हाला यावरून तुम्हाला लक्षात येईल. आता बघा वाक्यामध्ये काय दिलंय, रोज कुठल्या तरी फॅक्टरीतला भोंगा वाजत असे. काय म्हटलेलं आहे? असे. असे कधी येणार आहे? तर रीती भूतकाळ. म्हणून याचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक तीन आहे की नाही सोपं? या ठिकाणी हे तुम्ही लक्षात ठेवा आणि लिहून घेऊ शकता. त्याच्यानंतर पाहू आता पुढचा प्रश्न. आपला आशीर्वाद असावा, आपला आशीर्वाद असावा या वाक्याचा प्रकार. आता या ठिकाणी वाक्याचे वेगवेगळे प्रकार असतात, त्याच्यावरून या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. तर चला पाहू. या ठिकाणी बघा, जेव्हा या ठिकाणी वाक्यांचे स्वार्थी असेल, आज्ञार्थी असेल किंवा विद्यार्थी वाक्य असेल किंवा संकेतार्थ, हे कसं ओळखायचं? स्वार्थी वाक्य कसं असतो की त्यामध्ये फक्त काळाचा बोध होतो, त्याच्यामध्ये फक्त काळाचा बोध होतो आणि त्याच्या शेवटी तुम्हाला कसं ओळखता येणार आहे? तो, ती, ते, ला, ली, ले किंवा ई, ल अशा पद्धतीचे ज्यावेळेस प्रत्यय किंवा या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता प्रत्यय, सॉरी या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता की तो, ती, ते या ठिकाणी लागल्याच्या नंतर तुम्हाला तो ओळखता येईल. आज्ञार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य कशाला म्हणता येईल? आज्ञा, विनंती, प्रार्थना, आशीर्वाद, सल्ला किंवा उपदेश इत्यादीची या ठिकाणी मागणी केलेली असते. विद्यार्थी वाक्यामध्ये काय असतं? एकतर विनंती, शक्यता, इच्छा, कर्तव्य किंवा योग्यता अशा पद्धतीचं त्या ठिकाणी विद्यार्थी वाक्यामध्ये असतात आणि त्या वाक्याच्या शेवटी काय आलेलं असतं? वा, वी, वे यापैकी काहीतरी असतं. ठीक आहे. आता संकेतार्थ वाक्य कसं ओळखायचं? तर त्या संकेतार्थ वाक्यामध्ये जर, तर असं त्या वाक्याच्या मध्ये असतं तेव्हा तुम्हाला ते संकेतार्थ ओळखता येतो. तर चला या ठिकाणी आपल्या वाक्यामध्ये काय सांगितलंय? असावा, आपला आशीर्वाद असावा. आणि आपण काय पाहिलं होतं, ज्यावेळेस विद्यार्थी वाक्य असतो त्याच्या शेवटी वा, वी किंवा वे येतं, म्हणून या पर्याय याचं उत्तर काय असणार आहे? विद्यार्थी, पर्याय क्रमांक चार हा या ठिकाणी त्याचं उत्तर असेल. चला पुढील प्रश्न पाहू. या ठिकाणी दिलेला आहे विद्वान हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? बघा आता शब्दांचे शब्द जेव्हा बनत असतात त्याला या ठिकाणी शब्द बनत असताना शब्दसिद्धी आपण म्हणतो. तर शब्दसिद्धीमध्ये आपण पाहतो की तत्सम शब्द असतात, तद्भव शब्द असतात किंवा देशी शब्द असतात. तर आता तत्सम शब्द म्हणजे काय असतात? संस्कृत मधून भाषेतून जसेच्या तसे जर मराठी भाषेमध्ये आले तर त्याला या ठिकाणी तत्सम शब्द म्हणतात. ते त्यांचं स्वरूप कसं असतो? मूळ स्वरूप असतो, म्हणजे ते संस्कृत भाषेतील शब्द असतात. आता तद्भव म्हणजे काय? संस्कृत मधून जेव्हा मराठी भाषेमध्ये ते शब्द येत असतात त्यांच्या रूपामध्ये बदल झालेला असतो, त्यावेळेस त्याला तद्भव म्हणतात. तर देशी शब्द म्हणजे काय? आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या बोली भाषेमध्ये बोलले जाणारे जे शब्द असतात ना त्याला आपण म्हणू शकतो देशी शब्द. आणखीन एक प्रकार आहे परभाषीय. परभाषीय म्हणजे काय? त्याच्या या ठिकाणी शब्दाच्या अर्थावरूनच तुम्हाला लक्षात येईल की परभाषीय दुसऱ्या भाषेतून आलेले शब्द आता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहिलेलं आहे की विविध प्रकारचे विविध देशातील लोक आपल्या या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आलेले होते. काही काळ त्यांनी वास्तव्य केलेलं आहे, पण ते राहिल्याच्या नंतर त्यांच्या बोली भाषेतून, त्यांच्या तोंडी भाषेतून जे शब्द राहिलेले आहेत ते आणखीही महाराष्ट्रामध्ये राहिलेले आहेत. तर त्यांना आपण काय म्हणू शकतो? परभाषीय. परभाषीय शब्दामध्ये काय असणार आहे? कानडी भाषा, गुजराती, फारसी, पोर्तुगीज, अरबी, तमिळ, तेलुगू, हिंदी, इंग्रजी या प्रकारच्या भाषा ज्या आहेत त्याला आपण परभाषीय शब्द म्हणू शकतो. आपल्या प्रश्नाकडे आपण येऊया. या ठिकाणी विद्वान, विद्वान हा शब्द कशाचा असणार आहे? तर तो शब्द असणार आहे तत्सम. तत्सम शब्दातून तो विद्वान हा शब्द आलेला आहे. तर आता पुढील प्रश्न आपण पाहूया. या ठिकाणी दिलेला आहे सहलीस जाताना कात्रज जवळ उजाडले या वाक्यातील प्रयोग ओळखा. मराठी व्याकरणामध्ये प्रयोगावरील हा प्रश्न आहे आणि या ठिकाणी प्रयोगामध्ये आपण पाहत असताना नेमकं प्रयोग म्हणजे काय आणि प्रयोगाचा प्रकार किती आहेत, तर प्रयोगाचे महत्वाचे प्रकार आहेत तीन. कर्तरी प्रयोग म्हणजे कर्त्यानुसार जर क्रियापद बदलत असेल तर त्याला आपण म्हणतो कर्तरी प्रयोग. कर्मणी प्रयोग म्हणजे काय? कर्मानुसार जर तो प्रयोग बदलत असेल तर त्याला म्हणतो आपण कर्मणी प्रयोग. आणि भावी प्रयोग म्हणजे काय? कर्ता व कर्म दोन्हीनुसार ते बदलतं म्हणून त्याला आपण भावी प्रयोग म्हणतो. या वाक्यामध्ये उजाडले यावेळेस या ठिकाणी क्रियापदाचं काम म्हणजे कर्त्याचंही काम क्रियापद करतो आणि त्याच्यामध्ये भाव आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी भाव आणि कर्तरी या ठिकाणी हा भाव कर्तरी हा या ठिकाणी प्रयोगाचं ऑप्शन आपल्याला निवडता येईल. चला आता या ठिकाणी पुढे पाहूयात. दिलेला आहे या ठिकाणी म स ज स त त ग हे या ठिकाणी वृत्ताचे काही गण दिलेले आहेत, तर ते कुठल्या याच्यातले आहेत? तर जेव्हा आपण वृत्ताचे गण पाहतो हे पहा. आता नववधू हा जो पर्याय आहे ना तो काय आहे? एक मात्रा वृत्त आहे. तर मात्रा वृत्तामध्ये काय आहे? त्याच्यामध्ये सोळा या ठिकाणी मात्रा असतात आणि त्यामध्ये यती कधी येते तर दहाव्या स्थानी यती येत असते. आता याच्यामध्ये काही दिलेले आहेत भुजंग प्रयाग. भुजंग प्रयाग जो आहे त्याच्यामध्ये त्याचा जो गण आहे य य य य या पद्धतीचे चार वेळेस य येतं, तो आहे भुजंग प्रयाग. इंद्रवर्जा, इंद्रवर्जामध्ये काय येणार आहे? त त ज ग ग, त त ज ग ग असे या ठिकाणी गण आहेत. तर म स ज स त त ग हा कशाचा प्रकार आहे? तर या ठिकाणी शार्दूल विक्रीडित या वृत्ताचे ते गण आहेत. चला आता पुढील प्रश्न आपण पाहूया. या ठिकाणी सांगितलेला आहे संधी विग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा शब्द, म्हणजे या ठिकाणी संधीवरील प्रश्न आहे आणि त्यांनी काय सांगितलं? गटात न बसणारा शब्द म्हणजे वेगळा घटक या ठिकाणी ओळखायचा आहे. चला तर पाहूयात. या ठिकाणी बघा दिलेला आहे दुष्काळ, दुर्जन, निष्कारण, निष्फळ. या ठिकाणी बघता क्षणी तुम्हाला हे लक्षात येईल की तीन पर्यायामध्ये दुष्काळ, निष्कारण, निष्फळ हे तिन्ही एका नियमानुसार आलेले आहेत, परंतु दुर्जन हा वेगळ्या नियमानुसार आलेला आहे म्हणून हा गटात न बसणारा आपलं दुर्जन आहे. परंतु नियम काय म्हणतो बघा, ज्या वेळेस विसर्गाच्या मागे विसर्गाच्या मागे ई किंवा उ असेल, विसर्गाच्या मागे ई किंवा उ असेल व पुढे क ख किंवा प फ हे जर वर्ण आले तर विसर्गाचा काय होतो? श. म्हणून या ठिकाणी दुष्काळ, त्याचं काय झालेलं आहे? दुष्काळ, निष्कारण, निष्कारण, निफळ, निष्फळ या पद्धतीने. परंतु दुर्जनला हा नियम लागू होत नाही. चला आता पुढील प्रश्न पाहूयात. दिलेले आहे नागनाथ कोतापल्ले यांच्या पुढील पैकी कोणत्या साहित्यकृतीला राज्य शासनाचा पुरस्कार प्राप्त झाला? आता हा प्रश्न रद्द करण्यात आला होता. याचं कारण या ठिकाणी एक नंबरचं पर्याय आणि तीन नंबरचं मुडूस आणि गांधारीचे डोळे हे दोन्ही त्यांचेच साहित्यकृती आहे. याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न त्यांनी रद्द केलेला आहे. परंतु नागनाथ कोते कोतापल्ले यांच्याविषयी जर माहिती पाहायचं असेल ना तर त्यांच्याबद्दल हे सांगता येईल की ते शहाऐंशीव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. त्याचबरोबर मराठी भाषेसाठी जे धोरण तयार करण्यासाठी एक समिती गठीत केली होती त्याचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत. एवढा आपण नागनाथ कोतापल्ले यांच्याविषयी सांगू शकतो. पुढील प्रश्न पाहूया. अशुद्ध शब्द, अशुद्ध शब्द विचारलेला आहे. बघा या ठिकाणी प्रतीक्षागृह बरोबर आहे, त्याच्यानंतर परीक्षा रीला दुसरी वेलांटी असते हे पण बरोबर आहे. आध्यात्मिक त आणि मला पहिली वेलांटी दिलेली आहे आध्यात्मिक तेही बरोबर आहे. पण नाविन्य हा शब्द चुकलेला आहे, कारण नाविन्य वला दुसरी वेलांटी असते म्हणून या ठिकाणी अशुद्ध शब्द आहे नाविन्य. चला आता या ठिकाणी पुढचा प्रश्न पाहूया. जयंताने मध्येच विचारले कोण होते, या ठिकाणी एक वाक्य दिलंय आणि प्रश्न विचारलाय किती विरामचिन्हे आले आहेत. बघा या ठिकाणी एक कॉमा आलेला आहे, डबल सिंगल इन्व्हर्टेड कॉमा आणि प्रश्नार्थक चिन्ह. तुम्हाला हे सरळ सोपं मोजता येईल. तर याच्यामध्ये किती आहेत असे वापरलेले विरामचिन्हे? तीन. तर या ठिकाणी पुढील प्रश्न बघा, शब्दाचा समानार्थी नसलेला, शब्दाचा समानार्थी नसलेला प्रश्न जेव्हा तुम्ही वाचाल त्यावेळेस व्यवस्थित वाचत चला, जेणेकरून प्रश्न तुमचं चुकणार नाही. या ठिकाणी सांगितलेला आहे समानार्थी नसलेला म्हणजे अश्व, ह्याच्या ठिकाणी याचं समानार्थी नसलेला शब्द कुठला? आता बघा अश्व म्हणजे काय? अश्वला आपण घोडा म्हणतो, हय म्हणतो, तुरंग म्हणतो, वारू, वाजी किंवा तुरगम असं आपण म्हणतो अश्वला. मग या ठिकाणी वारू दिलंय, तुरंग दिलंय, हय पण दिलंय, पण शाखामृग हा दिलेला नाहीये. म्हणजे आपण अश्वला शाखामृग म्हणू शकत नाही, म्हणून हा नसलेला शब्द आहे शाखामृग. मग शाखामृग म्हणजे काय? तर वानर, त्यालाच आपण कपी म्हणतो किंवा मर्कट म्हणतो. ठीक आहे, या ठिकाणी आता पुढील प्रश्न पाहूया. पुढील आता या ठिकाणी कविता दिलेली आहे, ते वाचा आणि त्याच्यावरील प्रश्न सोडवा सोळा ते एकोणीस पर्यंत. म्हणजे या ठिकाणी चार प्रश्न कवितेवर असतात. पुन्हा तेच आहे की तुम्ही कविता वाचत असताना किंवा धडा सोड उतारा सोडत असताना त्यावरील व्यवस्थितपणे वाचून मगच उतारा सोडवा. चला आता पुढील प्रश्न दिले, जहाल या शब्दाचे योग्य विरुद्धार्थी. जहालच्या विरुद्ध काय असणार आहे? ऑब्व्हियसली मवाळ या ठिकाणी असणार आहे, जलाल असणार आहे, उग्र असणार आहे. जहाल म्हणजे काय असणार आहे? जहाल म्हणजे एकदम या ठिकाणी रागीट स्वभावाचा असतो त्याला म्हणता येईल. परंतु या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे? तिखट, उग्र आणि जलाल हे समानार्थी आहेत, परंतु मवाळ काय आहे? हा विरुद्धार्थी शब्द आहे. म्हणजे आपलं या ठिकाणी पर्याय क्रमांक चार हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न पाहू.
पुढील म्हण पूर्ण करा. पदरी पडेल झोंड, मग काय आहे त्याचं? हसून केले गोड. म्हणजे या ठिकाणी म्हणी आणि वाक्यप्रचार तुम्हाला पाठच करायचे आहेत. चला आता पुढे पाहूयात. या सांगितलेलं आहे ज्या सामासिक शब्दात दोन्ही पदे महत्वाची नसून त्यातून तिसऱ्याच पदाचा बोध होतो असा समास कोणता? बघा समासामध्ये आपण पाहत असताना समासाचे या ठिकाणी चार प्रकार पडतात. पहिला आहे अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व आणि बहुव्रीही. पहिला जो आहे अव्ययीभाव, त्याच्यामध्ये महत्वाचं काय असतं तर त्यातला प्रथम पद जो आहे तो महत्वाचा असतो. तत्पुरुष समास जो असतो त्यामध्ये द्वितीय पद महत्वाचा असतो. त्याच्यानंतर द्वंद्व समास जो असतो त्यामध्ये दोन्ही पद हे महत्वाचे असतात, प्रथम आणि द्वितीय. परंतु बहुव्रीही समास जो आहे त्याच्यामध्ये दोन्ही पदे हे गौण असतात. म्हणून या ठिकाणी आपल्या प्रश्नामध्ये दिलेला आहे दोन्ही पदे महत्वाची नसून तिसऱ्याच पदाला महत्व दिलेलं असतं, ते कशामध्ये? बहुव्रीही समासमध्ये. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? बहुव्रीही समास. चला आता या ठिकाणी पुढील प्रश्न पाहूया. पुढील भाववाचक नसलेला नाम, भाववाचक नसलेला नाम शोधा. म्हणजे भाववाचक शब्द, भाववाचक नाम काय आहे ते पाहू. नामाचे प्रकार व्याकरण शिकत असताना आपण पाहतो शब्दाच्या जातीमध्ये नाम, नाम असताना नामाचे मूळ प्रकार किती आहेत? तीन आहेत. सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. आता यातलं सामान्य नाम म्हणजे काय, थोडक्यामध्ये उदाहरण पाहू. मुलगा असेल, शहर असेल, नदी असेल, हे झाले सामान्य नाम. आणि विशेष नाम समीर, गंगा, यमुना, जमुना या ठिकाणी त्याला दिलेलं विशेष नाव असतो म्हणून विशेष नाम. भाववाचक ज्याच्यामध्ये भाव असतो, ठीक आहे, राग असेल, हसणं असेल, दुःख असेल, शौर्य असेल, मृत्यू असेल, हे झाले भावनेशी संबंधित म्हणजे भाववाचक नाम. पण सामान्य नामाचे पुन्हा दोन प्रकार पडतात, एक आहे पदार्थवाचक नाम, दुसरा आहे समूहवाचक नाम. चला या ठिकाणी आपण नामाची ओळख केलेली आहे. प्रश्नात काय दिलेलं होतं? भाववाचक नाम नसलेली, भाववाचक भव्यता हे भावनेशी संबंधित आहे. या ठिकाणी दातृत्व भावनेशी संबंधित, सौंदर्य भावनेशी संबंधित आहे. नसलेला नाम कुठला आहे तर स्वतंत्र. पर्याय क्रमांक चार हा आपलं उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहू. या ठिकाणी दिलंय साधर्म्यावर आधारित आणि वैविध्यावर आधारित असे भेद कोणत्या अलंकारात होतं? तर ह्याचं उत्तर असणार आहे दृष्टांत अलंकार. दृष्टांत अलंकारामध्ये ते दिलेलं असतं. तुम्ही अलंकाराचंही या ठिकाणी धडा व्यवस्थितपणे करा, त्याचे उदाहरणही व्यवस्थितपणे पहा, तुम्हाला लक्षात येईल. चला पुढील प्रश्न आपण पाहू. पुढील पैकी निश्चितपणे पुरुषवाचक शब्द ओळखा. बघा ज्यावेळेस असे प्रश्न आपण सोडत असतो त्यावेळी काय करावं लागेल, इथं दिलेलं आहे बघा क्लास, कंपनी, ट्रंक, पेन्सिल, इंग्रजी शब्द आहेत आणि इंग्रजी शब्दातून आपण स्त्रीलिंग किंवा पुरुषवाचक शब्द कसं ओळखता येणार आहे? तर सर्वात महत्वाचं पहिल्यांदा काय करावं लागेल आपल्याला, त्याला मराठीमध्ये कन्व्हर्ट केलं तर तुम्हाला सोपं जाईल. जसं क्लास वर्ग, कंपनी मंडळी, ट्रंक पेटी आणि पेन्सिल म्हणजे लेखणी. यातील मंडळी, पेटी, लेखणी हे स्त्रीवाचक शब्द आहे आणि पुरुषवाचक शब्द काय आहे तर वर्ग. म्हणून या ठिकाणी आपला पर्याय क्रमांक एक हा या ठिकाणी उत्तर असेल. चला आता पुढील प्रश्न पाहूयात. दिलेला आहे या ठिकाणी निश्चितपणे एकवचनी शब्द, वचन हेही महत्वाचं आहे. वचनाचे या ठिकाणी प्रकार एक वचन, अनेक वचन असे पडत असतात. बघा पर्यायामध्ये दिलेला आहे घरे, घर या शब्दाचं घरे होतं, लिंबू शब्दाचं लिंबे होईल, फोटो या शब्दाचं या ठिकाणी फोटोच राहील. पिल्लू या पिल्ले पिल्लू या शब्दाचे पिल्ले होणार आहे. जसं फोटो आहे त्याच पद्धतीने आणखीन आहेत देव, खडू, उंदीर या ठिकाणी अशा पद्धतीचे ज्यांचे एक वचन आणि बहुवचन हे सारखे असतात. चला आता या ठिकाणी पुढील प्रश्न आपण पाहूया. पुढील वाक्यातील नाम कोणत्या विभक्तीत आहे? मुलांनी आज्ञा पाळावी. विभक्तीचा या ठिकाणी पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी बघा, विभक्तीचे पहिल्यांदा आपण जर या ठिकाणी प्रत्यय पाहिले तर तो सोडवणं आपल्याला सोपं जाईल. विभक्तीचे या ठिकाणी एकूण या ठिकाणी आठ प्रकार पडतात मराठी भाषेमध्ये. तर या ठिकाणी त्यांचे एक वचन आणि अनेक वचनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी प्रत्यय दिलेले आहेत. जसं प्रथमाला परीक्षेत नेहमी विचारलं जातं, प्रथमा या विभक्तीचे कुठलेही प्रत्यय नसतात. त्याच्यानंतर संबोधन या विभक्तीमध्ये फक्त अनेक वचनामध्ये असतात, तेही नो. त्याच्यानंतर आणखीन एक प्रश्न विचारला जातो की कुठल्या विभक्तीचे दोन्ही प्रत्यय सारखे असतात, तर द्वितीय आणि चतुर्थी यांचे या ठिकाणी प्रत्यय सारखे असतात. चला ते सलानाते हे सारखे असतात. तृतीयाचे आहेत ने ए शी नी ही ई शी या पद्धतीने. या ठिकाणी तुम्हाला हे चार्ट दिसेल, हे तुम्ही व्यवस्थितपणे अभ्यासा. त्याच्या पुढे आणखी दिलेला आहे प्रत्येक विभक्तीचा कारकार्थ. प्रथमाचा असतो कर्ता, द्वितीयाचा असेल कर्म, तृतीय असेल करण, चतुर्थीचा असतो संप्रदान, पंचमीचा असतो अपादान आणि षष्ठीचा आहे संबंध, सप्तमीचा असणार आहे अधिकरण आणि संबोधनचा असणार आहे हाक, हाक मारण्यासाठी होतो. त्या या ठिकाणी आपण प्रत्यय पाहिलेले आहेत. आता प्रश्नात दिलेला होता मुलांनी, कुणी मुलांनी आज्ञा पाळावी, नी ने ए शी किंवा या ठिकाणी अनेक वचनामध्ये बघा तृतीय विभक्तीमध्ये दिलंय नी ही ई शी, म्हणून या ठिकाणी आपलं पर्याय क्रमांक काय असणार आहे चार, तृतीय अनेक वचनी यातील ते विभक्तीचा प्रकार आहे. चला आता पुढील प्रश्न पाहूयात. नोकरीसाठी केलेला अर्ज हा कोणत्या प्रकारचा असणार आहे? बघा आता तुम्हीही या ठिकाणी नोकरीसाठी अर्ज करताय, टीईटीच्या परीक्षेसाठी अर्ज करताय, अशा पद्धतीचा व्यवहार असतात, त्याला आपण व्यावसायिक पत्र म्हणतो. ठीक आहे. तक्रार असेल कोणाविरुद्ध तक्रार अर्ज मागणीसाठी असेल, कुठल्याही वस्तू किंवा कुठल्याही गोष्टीची मागणी करण्यासाठी आपण मागणी करत असतो. कौटुंबिक पत्र हा वेगळ्या प्रकारचा असतो, परंतु नोकरीसाठी केलेला अर्ज काय असणार आहे? व्यावसायिक पत्र असणार आहे. ठीक आहे. चला आता पुढील प्रश्न पाहूया. पुढील पैकी कठोर व्यंजन कोणते? या ठिकाणी व्यंजनाच्या प्रकारामध्ये आलेला आहे. या ठिकाणी कठोर, या ठिकाणी काही व्यंजन दिलेले आहेत, त्यातील कठोर कुठलं, तर यासाठी पण आपल्याकडे चार्ट आहे. स्पर्श व्यंजने आहेत कठोर, मृदू आणि अनुनासिक, या पद्धतीने आपण त्याचा चार्ट बनवलेला आहे. बघा हे गट आहेत, अक्षर गट क च ट त प. आता यामधले जो पहिले सुरुवातीचे दोन अक्षर असतात, जसं क ख च छ ट ठ त थ प फ, हे असतात कठोर. तर मृदू कुठले असतात? ग घ ज झ ड ढ द ध ब भ हे मृदू मध्ये येतात. तर अनुनासिक मध्ये राहिलेले शेवटचे. आपल्याला परीक्षेत प्रश्नात काय विचारलेलं आहे? कठोर व्यंजन कोणते? तर बघा कठोर मध्ये काय दिलेलं आहे हे बघा, च पहिलाच पर्याय, च हा या ठिकाणी कठोर मध्ये येणार आहे. ठीक आहे. चला आता पुढील प्रश्न पाहूया.
पुढील वाक्यात किती नामामध्ये सामान्य रूपामध्ये बदल झाला आहे? शिक्षकांनी मुलांना शाबासकी दिली असं या ठिकाणी वाक्य दिलेलं आहे. परंतु त्याच्या अगोदर सामान्य रूप म्हणजे काय हे आपल्याला महत्वाचं आहे की ओळखणं, की सामान्य रूप म्हणजे काय. विभक्तीचे जेव्हा प्रत्यय लागत असतात त्यावेळी लागण्यापूर्वी नाम किंवा सर्वनाम यांच्या स्वरूपात काही बदल होतात, त्यांना आपण काय म्हणतो? सामान्य रूप. जसं की या ठिकाणी शिक्षकांनी, शिक्षकांनी या ठिकाणी नी प्रत्यय लागलेला आहे, मुलांना लागलेला आहे, तर या ठिकाणी दोन या ठिकाणी प्रत्यय लागलेले आहेत, म्हणून सामान्य रूपामध्ये बदल झालेले हे दोन आहे, हे या ठिकाणी उत्तर झालेलं आहे. चला या ठिकाणी आपण मराठी या विषयाचे या ठिकाणी तीस ही तीस ही प्रश्न आपण या ठिकाणी सोडून घेतलेले आहेत. आता पुढील आपण लेक्चरमध्ये पुढील विषयाचे या ठिकाणी विश्लेषण पाहणार आहोत. धन्यवाद.